आपण जर कधी पंढरपूरला गेलात तर पंढरपूरला गेल्याच्या नंतर एका बाजूला आपलं कॅसेटचं दुकान लागतं आणि एका बाजूला असं प्रसादाचं दुकान असतं. त्या कॅसेटच्या दुकानामध्ये दहा पंधरा वर्षापूर्वी गाणं लागायचं, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, असं गाणं लागायचं. लागायचं ना? लागायचं. आता आता पाठीमागे चार पाच दिवसापूर्वी गेलतो तेव्हा गाणं लागलं होतं, हॅलो मी पांडुरंग बोलतोय. पहिलं गाणं हे जुनं आहे आणि हे आत्ताच गाणं आत्ताच आहे बरं का. चार पाच दिवसापूर्वी गेलतो तेव्हा गाणं लागलं होतं विठ्ठल महाराज. फार जुना काळ फार सुंदर होता तात्या. तुमच्या काळामध्ये तात्याने आताच मला सांगितलं, तुमच्या ताकडगावला म्हटले दहा पंधरा वर्षापूर्वी मी पंधरा वर्ष कार्यक्रमाला होतो म्हणले, पंधरा वर्ष. आम्ही तेव्हा लहान असतो महाराज, तात्या खूप लहान असतो तेव्हा आम्ही शिकायलाही नव्हतो. तेव्हाचा काळ आहे, जुना काळ फार सुंदर होता बरं का महाराज. जुन्या काळातल्या कविता सुंदर असायच्या. असं म्हणतात की जुन्या काळातल्या महिला डोक्यावरती पदर घ्यायच्या, असं म्हणतात. काय, जुन्या काळातल्या महिला डोक्यावरती पदर घ्यायच्या असं म्हणतात बरं का. आता राहू द्या, <laughs> जुना काळ फार सुंदर होता. जुन्या काळातल्या महिला जर आपल्या मुलाला झोपी घालायचं म्हटलं की गाणं म्हणायच्या, लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. असे गाणे लागायचे बरं का. सुंदर गाणे असायचे महाराज. खरं सांगतो तुम्हाला, जुन्या काळातले कविता त्या कीर्तनामध्ये येऊन बसायचे आणि कीर्तनकाराने अभंग घेतला, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, घरी जाऊन कविता तयार करायचा. आई थोर तुझे उपकार, नऊ महिन्यानी नऊ दिवसानी केले कृतार्थ जन्म देवोनी, देवोनी थोर मला संस्कार, आई ग थोर तुझे उपकार. असे गाणे असायचे. सगळ्यात पहिला चित्रपट आला तेव्हा गाणं होतं, भातुकुलीच्या खेळामधली राजा निकरानी, अर्ध्यावरती डाव मोडिला अधुरी ही कहाणी, भातुकुलीच्या खेळामधली राजा निकरानी, अर्ध्यावरती डाव मोडिला अधुरी ही कहाणी. असे गाणे लागायचे. चला लांबेल आपलं सुंदर गाणे असायचे. आपण एक गाणं म्हणलो, त्या अभंगाच्या पहिल्या चरणाकरता अभंगाच्या पहिल्या भाव या भाविक या शब्दावरती फिट बसल, अभंगाचं पहिलं चरण तुमच्या डोक्यामध्ये बसल याच्याकरता सांगतो. हा, आपण गाणं म्हणलो भक्त पुंडलिकासाठी, या गाण्यातलं कडू आपल्या अभंगाला स्पर्श करणार आहे. कुठलं? एका वेश्येची मुलगी भक्ती करून धन्य झाली, कान्होपात्रेला देवानं मंदिरात जागा दिली, भक्ती पाहून भक्ताला आला भेटाया श्रीहरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. साडे सोळा वर्षाची कान्होपात्रा नावाची मुलगी आहे. आई माहिती आहे, बाप माहिती नाही, वेश्याची मुलगी आहे. अरे एवढी सुंदर दिसायची. कान्होपात्रेनं जर पान खाल्लं तिच्या गळ्यातून दिसायचं बरं का. आणि कान्होपात्रेनं जर सुकलेल्या कमळाच्या फुलाला हात लावला तर कमळ उमलायचं महाराज. ती काय आपल्या बायकासारखी नव्हती, काळी बेंद्री मेनकापडी बघती कवाडाकडे चालली भिताडाकडे, एक डोळा ह्याकनान किदर विद्याकना अशी नव्हती ती. अहो तिनं जर पान खाल्लं तर गळ्यातून दिसायचं महाराज. सुकलेल्या कमळाच्या फुलाला हात लावला तर कमळ उमलायचं महाराज, एवढी सुंदर होती. पण वेश्येची मुलगी होती, ज्ञानोबरांची भेट घेतली. ज्ञानोबाराय, माझ्या जीवनाचा मला उद्धार करायचा, ज्ञानोबाराय जीवन मला परिपूर्ण करायचंय, सफल करायचंय, सांगा ना ज्ञानोबाराय काय करू. अगं कान्होपात्रे, विश्वाचा मालक पंढरपूरला राहतोय, त्याच्या मंदिरामध्ये जा, पायामध्ये घुंगरं बांध, हातामध्ये चिपळ्या घे, गळ्यामध्ये विणा घे आणि नाचून अखंड विश्वाच्या मालकाचं भजन कर, तो देव तुला जवळ घेतल्याशिवाय राहणार नाही. कान्होपात्रा आता विश्वाच्या मालकाच्या मंदिरात गेली, पायामध्ये घुंगरं बांधले, हातामध्ये चिपळ्या घेतल्या, गळ्यामध्ये विणा घेतला आणि नाचून देवाचं भजन करायला लागली. अरे एवढी सुंदर नाचायची, जग तिला आता जवळ घेऊ लागलं. पण त्यावेळेस पंढरपूर हे बिदरच्या बादशाकडे होतं आणि त्या बिदरच्या बादशाची नजर त्या कान्होपात्रेवरती पडली आणि त्यानं सांगितलं, अरे एवढी सुंदर मुलगी आहे, देवाच्या दारामध्ये काय नसते, म्हटले हिला आपल्या दरबारामध्ये घेऊन या. सैन्य पाठीमागं धावलं, कान्होपात्रेच्या कानावरती बातमी गेली आणि कान्होपात्रा धावत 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 विश्वाच्या मालकासमोर गेली आणि देवाच्या पायावरती देवाला डोळे भरून पाहिलं. हृदय बंदी खाना केला आत विठ्ठल कोंडीला, हृदय बंदी खाना केला आत विठ्ठल कोंडीला. हो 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 हो. देवाला हृदयामध्ये साठवलं आणि देवाला डोळे भरून पाहिल्याच्या नंतर देवाच्या चरणावरती कान्होपात्रेनं प्राण सोडला. लोटण्याचा प्रयत्न केला तर कान्होपात्रेचं प्रेत बाजूला पडलं होतं. आता सगळी ब्राह्मण मंडळी एकत्र झाली. कुणी म्हणायचं, अरे एका वेश्येची मुलगी आहे, एका वेश्येच्या मुलीनं देवाला बाटवलं, देवाला आता चंद्रभागेच्या पाण्यानं स्नान घालावं लागेल. कुणी काय कुणी काय सांगायला लागलं. पण तेवढ्यामध्ये एक अनंत शास्त्री नावाचे विद्वान ब्राह्मण होते, त्यांनी सांगितलं, अरे ज्या अर्थी या मुलीनं देवाच्या पायावरती आपला प्राण समर्पित केलाय त्या अर्थी मुलगी सामान्य नाही, हिचं प्रेत या गाभाऱ्यामध्ये ठेवा आणि रात्री देव जे सांगेल ते आपण करू. पूर्वीच्या काळामध्ये साधूला देव बोलायचे, कारण ते पैसे घेत नव्हते बरं का. आणि प्रेत गाभाऱ्यामध्ये ठेवण्यात आलं आणि ठेवण्यात आल्याच्या नंतर रात्री ठीक एक वाजता विटेवरच्या अनंतानं झोपलेल्या अनंताला जागा केलं आणि सांगितलं, या अनंता रे, या अनंता रे, या अनंता, तुझं मी सांगत असे अनंता, पाहे पा कान्होपात्रा पवित्र. अनंता, अरे या मुलीसारखी पवित्र मुलगी विश्वाच्या पाठीवरती कुठं नाही. अखंड हिनं माझं चिंतन केलंय, नामस्मरण केलंय, भक्ती केली. एक काम कर, या मुलीची समाधी माझ्या उजव्या हाताला बांधा. माझा प्रश्न तुम्हाला असा आहे, आजही तुम्ही पंढरपूरला गेला तर पहिलं दर्शन कुणाचं आहे? कान्होपात्र्याचं आहे. नंतरचं दर्शन विश्वाच्या मालकाचं आहे. महाराज भाविक, इतका देव भाविक आहे. कान्होपात्रा कोणत्या कुळातली आहे, कोणत्या जातीची आहे, कोणत्या धर्माची आहे, देवाना विचार केला नाही, त्याला आपल्या मंदिरात जागा दिली. देव भक्तासाठी काय करायला तयार असतो बरं का महाराज. भक्ता कारणे याने घेतली से आळी, दहा गर्भवास सोसियले वनमाळी, हृदयी धरुणी तुम्ही खेळावया न्याव, माझ्या कानाच नाव भर घ्याव, माझ्या कृष्णाच नाव भर घ्याव. भक्तासाठी.